सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर मंदावल्याने धरणातील विसर्ग काहीसा कमी झाला. काल गोदावरी नदीत 15,775 क्युसेकने सुरू झालाय. काल रात्री 6 वाजेपर्यंत 1 जून पासून नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून जायकवाडीच्या दिशेने 51.4 TMC पाण्याचा विसर्ग गोदावरीत करण्यात आलाय. 2 दिवसांपासून सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर काहीसा मंदावलाय. भावली भाम या प्रकल्पातून दारणात पाणी दाखल होत असल्याने आणि दारणाच्या पाणलोटातील घाटमाथ्यावरील धबधबे वाहत असल्याने दारणात 24 तासात अर्धा TMC पाणी नव्याने दाखल झालंय. शेवगाव येथील प्रेमसंबंधातून झालेला खून प्रकरणातील फरार आरोपी अफरोज सुलतान खान याला स्थानिक गुन्हे शाखेने प्रवरा संगम येथून शनिवारी जेरबंद केलाय. 12 ऑगस्ट 2025 रोजी मुंगी शिवारात शेताच्या कडेला एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. स्थानिक गुन्हे शाखेने छडा लावत सचिन पुंडलिक अवताडे याचा प्रेमसंबंधातील वादातून खून करून प्रेताची विल्हेवाट लावणाऱ्या दुर्गेश मदन तिवारी व भारती रवींद्र दुबे या दोघांना जेरबंद केला. त्यांना मदत करणारा साथीदार अफरोज खान पसार झाला होता. श्रावण महिन्यातील शेवटच्या शनिवारी असलेल्या पिठोरी अमावस्येमुळे शनी शिंगणापुरात गर्दीचा महापूर दिसून आला. सुमारे 4 लाख भाविकांनी दर्शन घेतलंय. शुक्रवारी पहाटेपासून दर्शनासाठी पंचक्रोशीतील व राज्यातील भाविकांचा जनसागर उसळला. राहुरी शनी शिंगणापूर रस्त्यावर शेवगावचे पोलीस उपाधीक्षक गणेश उगले यांच्या मार्गदर्शनाखाली शनी शिंगणापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांनी वाहतूक सुरळीत ठेवल्याने कुठलीही वाहतूक कोंडी झाली नाही. उत्तर नगर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या भंडारदरा धरण पाणलोटात 2 दिवसाच्या काहीशा विश्रांतीनंतर काल शनिवारपासून पावसाने पुन्हा जोर धरलाय. परिणामी भंडारदरा आणि निळवंडेत पाण्याची आवक वाढल्याने दोन्ही धरणातून विसर्ग सोडण्यात आलाय. 11,039 दशलक्ष घनफूट क्षमतेने भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेने भरलाय. काल सकाळी या धरणातून पाण्याचा विसर्ग 1991 क्युसेक होता. त्यानंतर घाटघर, रतनवाडी, पांजरे आणि भंडारदरा परिसरात पाऊस वाढल्याने सायंकाळी हा विसर्ग 5819 क्युसेक करण्यात आला.
गणेश उत्सव काळात जिल्हा पोलीस दलाने समाज माध्यमांवर विशेष लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी सायबर सेलची यंत्रणा अद्ययावत करण्यात आली आहे. त्यामुळे चुकीची माहिती, संदेश, मजकूर प्रसारित करणारे लगेच शोधले जाणार आहेत. यामध्ये संदेश प्रसारित करणाऱ्यांचे फॉलोअर्स, ते कोणते यूट्यूब चॅनल पाहतात, कोणाला संदेश पाठवतात याचाही शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दिले आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शेवगाव पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक झाली. गणेश उत्सव शांततेत व उत्साहात साजरा करताना पारंपरिक वाद्यांचा गणेश मंडळांनी वापर करावा असं आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी केलंय. गणरायाची मूर्ती स्वच्छ व सुंदर ठेवणे ही प्रत्येक मंडळाची जबाबदारी आहे. तसेच गणेश उत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्याचा वापर करावा, त्यामुळे आपला सांस्कृतिक वारसा जपला जाईल, पर्यावरणाचा समतोल राखण्यास देखील मदत होईल असं प्रतिपादन राजळे यांनी यावेळी केलं. गणेश उत्सव काळात 3000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून जिल्ह्यातील 3000 सार्वजनिक मंडळाकडून श्रींची प्रतिष्ठापना तसेच 221 गावात एक गाव एक गणपती उपक्रम राबविला जाणार आहे. सोशल मीडियावर वॉच ठेवण्याकरिता स्वतंत्र पोलीस पथक नियुक्त करण्यात आल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय काळे यांनी माध्यमांना दिलाय. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कराळे यांनी नगर येथील माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे, पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी उपस्थित होते. वृद्ध महिलेला घरात एकटी असल्याची संधी साधत तुमचे सोने पॉलिश करून देतो असं म्हणत हात चालाकीने 8 तोळे सोने घेऊन आरोपीने पोबारा केल्याची घटना शहरातील वॉर्ड नंबर 7 मध्ये घडली आहे. विमलबेन महेश कोठारी या वडणे वस्ती परिसरात राहतात. शुक्रवारी विमलबेन या एकट्याच घरी होत्या. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरात जाऊन तुमच्याकडचे सोने पॉलिश करून देतो असं म्हणत विश्वास संपादन केला. कोठारी यांनी आपल्याकडील सोने काढून दिलं. सोने घेतल्यानंतर आरोपीने उजळून देण्याचं नाटक केलं. कोठारी यांनी दागिने बांधलेला रुमाल घरात नेला. रुमाल उघडून पाहिला असता त्यात दागिने नव्हते.
शिर्डी येथील व्यापाऱ्याचे दागिने चोरी प्रकरणी अटकेत असलेला आरोपीकडून आणखी 37 लाखांचे दागिने जप्त केल्यात. शिर्डी येथील सोन्याचे दागिने चोरी प्रकरणी सुरेश कुमार भूरसिंग राजपुरोहित याला 17 ऑगस्ट रोजी अटक करण्यात आला होता. त्याच्याकडील अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून आणखी 37 लाखांचे दागिने पोलिसांनी जप्त केल्यात. यापूर्वी 2 कोटी 55 लाखांचे दागिने जप्त करण्यात आले होते. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. सर्व सामाजिक संघटनेची वृक्ष लागवड आणि संवर्धनाचे कार्य उल्लेखनीय असून इतर गावांसाठी निश्चित आदर्शवत आहे. येथील निसर्ग हिरवाई बहरलेला असून वाटसरूंचे मन प्रफुल्ल होत आहे, अशी भावना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी व्यक्त केली आहे. कर्जत येथे सर्व सामाजिक संघटनेच्या वृक्ष संवर्धनाचे काम सुरू असताना जिल्हाधिकारी आशिया यांनी भेट देऊन संघटनेच्या कार्याचा गौरव केला. मागील 1782 दिवसांपासून कर्जतची सर्व सामाजिक संघटना वृक्ष संवर्धनाच्या काम करीत आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.